दाक्षिणात्य पद्धतीच्या संगीत सुरांचा बाज मनाला भावत होता. व्यंकटेश मंदिरात पाना फुलांनी सजवले होते. ऊस, केळी, नारळाच्या कया, आंब्याचे तोरण बांधल्यामुळे मंदिरात प्रसन्नता होती. विद्युत रोषणाईमुळे मंदिर व अंगण प्रकाशाने उजळले होते. मंगलदायी वातावरणात धार्मिक विधी सुरू होते. खास दक्षिण भारतातून विधीसाठी अर्चक आले होते. सायंकाळी 6:30 वाजता स्वस्तिवाचन, पुण्याहवाचन विधीला सुरुवात झाली. वास्तुपूजा, अंकुरोपण झाल्यानंतर जयघोष सुरू झाला. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदाचा जयघोष मनाला आत्मिक आनंद देऊन जात होता. आजपासून 6 दिवसांच्या ब्रह्मोत्सवास सुरुवात झाली आहे. तिरुमला तिरुपती येथे बालाजी मंदिरात ज्याप्रमाणे ब्रह्मोत्सव साजरा होतो, त्याच धर्तीवर हा सोहळा दरवर्षी सोलापुरात होतो. खास दाक्षिणात्य वादक अर्चक सोहळ्यासाठी आलेत. मंदिरात भाविकांची दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. या उत्सवामुळे भाविकांमध्ये आनंद आहे.